नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती खूप खूप स्वागत. आज आपण एक कायदा जाणून घेणार आहोत, तो म्हणजे समान नागरी कायदा. समान नागरी कायदा याबद्दल मी कित्येकांकडून ऐकलं आहे की या कायद्याचा संबंध आरक्षणाशी आहे. तर या कायद्याचा संबंध आरक्षणाशी अजिबात नाही. तुमचा काहीतरी सोर्स चुकलेला आहे वाचायचा, ठीक आहे. तर समान नागरी कायदा, या समान नागरी कायदा या नावातच त्याचा अर्थ आहे, म्हणजे सगळ्या नागरिकांसाठी समान कायदा. तर भारतासाठी कायदे करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे संसद. भारताची संसद संपूर्ण भारतासाठी कायदे करते. पण काही पर्सनल कायदे आहेत, म्हणजे की मॅरेज ॲक्ट, त्यानंतर डिवोर्स ॲक्ट, हे काही काही जमातींसाठी, काही काही जातींसाठी, काही काही धर्मांसाठी वेगवेगळे आहेत. जसं की मुस्लिम बांधवांसाठी शरीयत बोर्ड आहे. त्यानंतर पारशांसाठी Parsi Marriage Act and Divorce आहे. त्याचप्रमाणे ख्रिश्चनसाठी ख्रिश्चन मॅरेज ॲक्ट, असे वेगवेगळे कायदे केले जातात. आणि भारतीय राज्यघटना आपल्या संविधानामध्ये कलम 44मध्ये दिलेल्या आहे समान नागरी कायदा. तर गंमत अशी आहे की कलम 44 हे मार्गदर्शक तत्वात येते, त्यामुळे सरकारसाठी ते बंधनकारक नाही की त्यावरती कायदा व्हायला पाहिजे. जर हेच कलम 44 मूलभूत हक्कांमध्ये त्याचा समावेश केला असता तर सरकारला ते बंधनकारक असतं की सरकारला त्यावर कायदा करावाच लागला असता. तर आता तुम्ही मला सांगा की समान नागरी कायदा व्हायला पाहिजे की नाही, हे कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. यानंतर तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.